मकोकाची कारवाई केली सर, काय?
हा, पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीमध्ये एक फिर्यादी चंदन गोलेच्छा यांनी तक्रार दिली होती की ते दाभाडी गावातून, राजूर दाभाडी गावातून त्यांच्या घरी येत असताना काही तीन इसमांनी त्यांना अडवलं आणि त्यांना धमकी देऊन त्यांच्या घरी गेले, अपहरण केलं आणि अपहरण करून त्यांच्या घरी घेऊन गेले आणि पिस्टलचा धाक दाखवून त्यांना 50 लाखाची खंडणी मागितली आणि त्यातील जवळपास 4 लाख त्यांनी खंडणी घेतली होती. अशी तक्रार घेतल्यानंतर प्राथमिक तपास PSI, महिला PSI Deepali Shinde यांनी केला होता आणि त्याच्यामध्ये आपण PCR वगैरे घेऊन कायदेशीर प्रक्रिया पार करून 2 पिस्टल, 2 जिवंत काडतुसं, एक मोटरसायकल, 3 मोबाईल आणि रक्कम असं सर्व एकूण 27, माफ करा, 2,77,000 रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला होता. तर या तिन्हींच्या गुन्ह्यातील सर्व आरोपींचा आपण पूर्व इतिहास पाहिला आणि त्यातील जे विठ्ठल भीमराव आंबोरे, राहणार चंदनझिरा जालना आणि यांचा आपण पूर्ण अभिलेख, गुन्ह्यांचा अभिलेख पाहिला असता असं जाणून आलं की ते आणि त्यांचे इतर साथीदार टोळ्या बनवून त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी गुन्हे करत आहे, ज्याच्यामध्ये शस्त्राचा वापर, त्यानंतर बळाचा वापर असे करून आर्थिक फायद्यासाठी ते गुन्हे करत आहेत. आणि त्यानुसार आपण माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे मोक्यासाठी प्रस्ताव पाठवला होता आणि तो प्रस्ताव त्यांनी मंजूर केल्यानंतर आज रोजी त्याच्यामध्ये मोक्याची कलम आपण वाढ केलेली आहे आणि तसा कोर्टाला पण आपण पत्र लिहिलेलं आहे आणि पुढील तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी साहेब करत आहेत. यामध्ये माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर श्री वीरेंद्र मिश्र, त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक जालना श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर व उपविभागीय पोलीस अधिकारी जालना शहर श्री अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक संदीप भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री उबाळे, PSI Shinde madam, त्याचप्रमाणे PSI Gavai, head constable Bharat Dhakane आणि हेड कॉन्स्टेबल हरणे जयवाळ, महिला हेड कॉन्स्टेबल मस्के, त्याचप्रमाणे प्रदीप करतारे यांनी ही कामगिरी केलेली आहे.
ठहराओ साहब. घाटोल साहब का नंबर डाल दूँ उसमें।